जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्रीनाथ केसरी भव्य दिव्य फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये दुसरा सेमी क्रमांक दोनमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. दुसरा सेमी क्रमांक दोनमध्ये वजीर नाईन वन सिक्स विरुद्ध बकासूर विरुद्ध साखरवाडीचा बावऱ्या विरुद्ध शाकीरभाई यांचा राजा यांच्यामध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. मित्रांनो, याच लढतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि दादा सरकार यांचा सर्जा यांनी सुट्टा निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, बकासूरच्या सेमीमध्ये टॉपची लढत पाहायला मिळाली, पण या लढतीमध्ये बकासूर आणि दादा सरकार यांच्या सर्जाने बाजी मारली व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, बकासूर आणि दादा सरकार यांचा सर्जा फॉर्च्युनरचे मानकरी होतील का? ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.